हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण खूप खुश आहे. आज मी एवढी खूप खुश का आहे माहिती आहे का? आमच्या एका सबस्क्रायबरचं ईमेल आलेलं आहे आणि ते सबस्क्रायबरनं मला thank you तर म्हटलेलंच आहे, त्याच्याशिवाय ते माझे व्हिडिओमधनं ते ज्या काही आठ नऊ गोष्टी वापरल्या, फॉलो केल्या, नऊ गोष्टी वाटते, आणि आपलं आयुष्य कसं खूप समृद्ध आणि सुखद झालेलं आहे हे सांगितले. आणि म्हणून मी मुद्दाम हा व्हिडिओ बनवते, म्हणजे ते केलेले बदलामुळे त्यांचं आयुष्य खूप सुंदर, सुखी, समाधानी झालेलं आहे. असा प्रत्येकानं ज्याला बदल आणायचा आहे ते हेतले पॉइंट्स वापरता येतील. आणि कुठलाही वापरताना हे बघा, आपल्याला काय हवे तर आपण त्यातनं फॉलो करायचं असते का, म्हणजे ह्यातले सगळेच काही तुम्ही बदल आणायला पाहिजे असं नाही. तुमचे काही गुण आधीपासून असतील, बदल आधीपासून असतील, ते काही तर फॉलो करायचं गरज नाही आहे, म्हणजे आहेत तुम्ही. पण तेही सांगितलंय how I rectified my life by rectifying some of my habits म्हणून. त्यामुळे ते कुठले त्यांचे जीवनात बदल आणले आणि हो क्रेडिट त्यांनाच जायला पाहिजे. मी काही सांगतीये, फॉलो करणं तुमच्या हातात आहे ना, शेवटी करणारे हे तुम्हीच आहात. त्यामुळे thank you, तुम्ही फॉलो केलं, तुमचं सगळं चांगलं झालं, मला खूप आनंद झाला. मी जे काम करते ते तर थोडा तरी मला परतावा मिळाला असं मी समजून घेते. का म्हणजे असं बरेच लोकांनी लिहिलेलं आहे. फॉर एक्झाम्पल मोडबिद्रे ताई कसं माझे व्हिडिओ पाहून ते फराळाचं करून द्यायला चालू केल्या, छान चालते म्हणून लिहिले. आताही मी तुम्हाला सांगितलं होतं, हा विरारला राहतात मुंबईला त्या. तसं प्रत्येक जण असं काही थोडी जणांनी का मला माहीत आहे, मी सांगितलं तरी सगळं काही जग मी बदलू शकणार नाही, पण ज्यांना इच्छा आहे त्यांना बदलायला माझी काही काडी एवढी मदत झाली तरी मला खूप आनंद होतो. त्यामुळे हे काही ह्या सबस्क्रायबरना काही काही बदल केला त्याच्याबद्दल ते लिहिलेले पॉईंट्सबद्दल मी सांगते. पहिलं, लवकर उठणं. पूर्वी ते उशिरा उठत होते. मी सांगितल्याप्रमाणे ते हळूहळू रोज अर्धा तास पंधरा मिनटं आधी उठायची सवय करून हल्ली ते रोज पाच वाजता उठतात, व्यायाम करतात सगळं. त्यामुळे ते म्हणाले मला दिवस खूप वेळ मिळतो आयुष्यात करायला आणि सकाळी लवकर उठायचं म्हणून मी रात्री लवकर झोपतो. हा मी बदल केलेला आहे. म्हणून पहिला बदल काय? Getting up early in the morning. आपल्या सर्वांना माहीत आहे, early to bed early to rise makes a man healthy, wealthy and wise. त्यामुळे हा नियम पहिला ते पाळला, म्हणजे बदल केला स्वतःत. दुसरा, त्यांना मोबाईलचं, काही सिरियल्सचं, सोशल मीडियाचं खूप ॲडिक्शन होतं. मी तुम्हाला सोडून टाका म्हणत नाही. परवा एका ताई लिहिलं होतं, अहो मोबाईल बघितलं नाही तर आम्ही तुमचे व्हिडिओ कसे बघणार? अहो बघा ना, तास दोन तास बघा, दिवसभर आपलं काम सोडून तर करत बसू नका असं माझं म्हणणं आहे. मी सांगते ते मी पण मोबाईल वापरतेच की, हां, पण किती हवा एवढा वापरायचा, ठराविक वेळ ठेवा. या सबस्क्रायबरनं पण टच केलं, ते म्हणाले मी सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास, दोन तास फक्त द्यायचे ठरवलं. बाकीचे वेळेला पहिल्यांदा जरा अवघड गेला म्हणाले, पण नंतर मी करू शकलो. किंवा काही ठराविक सिरियल्स मी अगदी न चुकता बघत होतो, त्या पण मी बंद केल्या. म्हणजे का, म्हणजे मला दोन तासच परवानगी आहे सोशल मीडिया वापरायला, हे मी स्वतःला ठरवून घेतलं होतं. हे स्वतः ठरवायचं आपण आपल्याला किती वेळ देणार. हा ते केलेला दुसरा बदल. आणि युजलेस वेबसाईट्स वगैरे बघायची सवय होती म्हणे त्यांना, नको त्या त्या सगळं म्हणाले मी सोडून टाकलं. आणि चौथा तेही बदल केलेला म्हणजे स्वतः अपग्रेड करायला काही स्किल्स पाहिजेत ते स्किल्स शिकून घेतले. ह्याच्यामुळे ऑफिसमध्ये पण ते सगळ्यांना हवे हवेसे झाले. त्यामुळे तुम्हाला काही अपग्रेड करायला काय स्किल्स पाहिजे त्या तुम्ही आत्मसात करायला पाहिजे. आणि नंतरचं पॉईंट, ते युजलेस टाईम गर्लफ्रेंडवर वाया घालवत होते. असं कोणी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड काही असू देत इन जनरल. नंतर कळलं त्यांना हे काही उपयोगाचं नाही, वेस्ट ऑफ टाईम. आणि त्या मुलीला ह्यांच्यापेक्षा चांगला मुलगा मिळाला की ती शिफ्ट झाली त्या मुलाकडे, त्याच्याकडे जास्त पैसे होते, जास्त काही असेल म्हणून. त्यामुळे युजलेस पीपलवर आपण वेळ वाया घालवत असलो तर तर थांबवा. मी युजलेस म्हणते, मी सगळ्यांवर तुम्ही वेळ कोणाला देऊ नका असं म्हणत नाही. योग्य तुम्हाला जे काय म्हणेन मी, जास्त एनकरेज करतात, हेल्पफुल आहेत हे ना, पण युजलेस नुसतं तुमचा वेळ बर्बाद करतात असे लोकांपासून लांब राहावा. नंतरचं त्यांना वाटायचं म्हणे आई वडील म्हणजे काय असं मी जास्त लक्ष देत नव्हतो म्हणाले. पण आता मी तुमचे व्हिडिओ बघायला लागल्यावर मी रोज आईला विचारतो, आई तू औषध घेतले का, जेवले का, हां हे सगळं विचारत असतो. त्यामुळे खूप मलाही बरं वाटते आणि आईवडिलांचे आशीर्वादामुळे माझं चांगलं चालत आहे. त्यामुळे कायम आपले एल्डर्सना, आई वडील असतील, अहो ते खूप केले तुमच्यासाठी, तुम्हाला आता वाटत असेल ते हे केलं नाही तर केलं नाही. हां, परवा सहज एक मुलगा मला सांगत होता, अहो आईवडिलांचे काळी किती स्वस्त होतं तेव्हा ते दोन चार प्लॉट बीट घेऊन ठेवायचे नाही का? मी म्हटलं अहो ते घेऊन ठेवलं नाही, चुकलं. आता तू घेऊन ठेव की म्हटलं, तुझे मुलाबाळाही असं म्हणायला नको म्हणून तू चार आठ प्लॉट घेऊन ठेव. अहो आता काय किती महाग झाले हो. मी म्हटलं त्यांचे काळी पण हे स्वस्त असलं तर त्यांचं इन्कम पण सेम स्वस्तच होतं. हां, तेव्हा आत्ताचे एवढे पैसे नव्हते, प्रत्येकाची परिस्थिती सेम असते. त्यामुळे नुसतं त्यांच्यावर ते हे केलं नाही तर केलं नाही म्हणू नका. तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, त्यांची कुटुंब मोठी होती, तेव्हा आपले बहिणींची लग्न, भावांची लग्न, भावांची शिक्षणं सगळं करायला होतं त्या लोकांना, आता सारखं नव्हतं. त्यामुळे आई वडिलांना, मोठ्यांना कायम तुम्ही रिस्पेक्ट द्या, त्यांचे आशीर्वाद कायम तुमचे पाठीशी असतील. त्यामुळे ह्या सबस्क्रायबरना पण माझे व्हिडिओ बघितल्यावर आपले आई वडिलांशी रोज सकाळ संध्याकाळी एक पाच दहा मिनटं का होईना बोलायचं ठरवलं, असं सहज जेवलात का, बरी आहेस ना वगैरे, त्यामुळे त्यांचं आयुष्य खूप चांगलं झालं त्यांच्या आशीर्वादानं असं वाटते. आणि पूर्वी त्यांना वेळ कुठे वाया घालवतो असं टाईम मॅनेजमेंटचं काही माहीत नव्हतं म्हणे. मला माहीत नाही कुठले कुठले तर माझे व्हिडिओमध्ये मी सांगितले म्हणे अमुक वेळेला अमुक एवढा वेळ द्या असं. तसं मी पण आता ठरवले म्हणाले अमुक कामासाठी एवढा वेळच द्यायचा म्हणून त्याचेप्रमाणे मी करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ते कधी स्वतःच्या आरोग्याकडे जास्त लक्ष देत नव्हते म्हणे. मी सांगितल्यामुळे ते आरोग्याकडे खूप लक्ष देतात, त्यामुळे त्यांचं आरोग्य चांगलं आहे. मला हे बरं वाटते म्हणाले. आणि नववं आणि लास्ट पॉईंट म्हणजे आयुष्यात बिझी राहायचं आणि बिझी राहिलं की नको त्या काही गोष्टी आमचे आपले डोक्याला येत नाहीत. रिकामा असलं ते काय नको होता, तो मला असं बोलला, हा असं म्हणाला, नको त्या गोष्टी डोक्यात येतात. त्यामुळे मी बिझी राहतो, काय तर काय तर काम काढून शोधून, तुम्ही सांगितल्यासारखं लिहिलंय, शोधून काम काढतो आणि बिझी राहतो, त्यामुळे मी कायम आनंदी राहतो. मला का नाही हे ईमेल वाचून हो खूप आनंद झाला. अहो आपण कोणाला तरी एवढंसं तरी उपयोगी पडलो ना, ह्याचा मला आनंद झाला, खूप आनंद झाला. म्हणून म्हटलं हे तुमच्याशी शेअर करूया. Have a good day.